त्यावेळेला माझ्यावर काय प्रसंग आला माझ्या कुटुंबावर काय आला माझ्या आईवर बायकोवर बहिणीवर काय प्रसंग आला ना हे भारतीय जनता पार्टीवाल्याला ना माहीत नाही मला माहिती आहे एखाद्याच्यावर खोटा गुन्हा ज्या वेळेला दाखल होतो ना तो पण बलात्कारासारखा त्याच्या कुटुंबावर त्याची काय मानसिक परिस्थिती असते ना ते भारतीय जनता पार्टीवाल्याने एकदा अनुभव होईल आणि आम्ही दुसऱ्या महिला नेत्यांचा आदरच करतो मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांच्या आयुष्य उद्ध्वस्त करते ना तिला जी भाषा बोल कळते तीच मी बोलतो आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो शेवटी आम्ही काय भोगलं हे आम्हाला माहिती आहे त्यामुळं तिच्या तिला जी भाषा कळती ना तीच मी बोलतो अरे शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला ही शरद आली म्हणते हिच्या तोंडात ही भाषा शोभते का त्यावेळेला भारतीय जनता पार्टी कुठे जाते भारतीय जनता पार्टी तिला बोलायला लावते का मग तिची भाषा सद्यपणाची आहे तिला सभेपणा शिकवा आणि मग महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सभेपणा शिकायला भारतीय जनता तुम्हाला महाराष्ट्रात फिरू द्या कोण असलेलाही प्रसाद लाड बघितलेत मी चल म्हणा हवा येऊ दे तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू आहे घरात बसून नको व्हिडिओ करू महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग तुझ्या घरासमोर येतो अगोदर ते तुझ्या बहिणीला सांग तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी किलीन कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे पण त्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे कुणी लाडाचा प्रसाद मागितलाय त्यामुळं मला ना का शिकवू अगोदर तिला शिकवा शरद आली म्हणते तिला लाड वाटते का तिला भाषा बोलायला काय मोकळी काय तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही बाकीच्या महिलाने त्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही दहा वेळा माफी मागू त्या आज कोरोनावर्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय हळूहळू देण्याचं काम केलेलं आहे भारतीय जनता पक्षाचे आरोप होते ना आपल्याकडून जाते महाराष्ट्राचं वातावरण महाराष्ट्राचं दोन हजार चौदाच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला हे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आणि कंपनीने केला यांच्या एक एक नेत्यांनी शरद पवार साहेबांच्या बद्दल काय शब्द वापरले आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या बद्दल काय शब्द वापरले राणे काय बोलतोय पडळकर काय बोलतात कि विचित्रबाई काय बोलते हे बघा ना तुम्ही महाराष्ट्राने बघावं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केलाय कोण महाराष्ट्रात त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या विरोधात बोलले पार कोरोनापर्यंत उपमा आमच्या नेत्याला दिली त्यावेळेला लाजा वाटल्या ना या प्रसाद लाडला त्यांना त्यावेळेला काय लाज गुंडाळून फिरला होता काय तुम्ही झोपला होता तुमच्या कानात काय बोळे गेले होते आता तुम्हाला तुमच्या लोकांचं दिसत नाही काय बोलतात आहेत मुळात महाराष्ट्रातले वातावरण बिघडवायचा प्रयत्न अहो मी भूमिकेवर थांबत असतो था था मी महाराष्ट्रात अजून सांगतो एकाही महिलांच्या नेत्याच्याबद्दल बोलत नाही फक्त ही लाचखोर नावऱ्याची सुपरिबाज बायको हिने माझ्याबद्दल केलेलं आहे मी भोगलेलं आहे ते सगळं त्यामुळे मला माहितीये माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर काय भिजलेली त्यामुळे हिला जी भाषा कळती हिनी हिला लायसन भेटलंय सगळ्याला एकेरी बोलायचं सगळ्याला काही पण बोलायचं हिला जी भाषा कळती त्याच भाषेत मी बोलला